नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण पहलगामच्या हल्ल्यावर बोलणार आहात. पहलगामच्या हल्ल्यामध्ये अतिरेक्यांनी आपल्या भारतीय सव्वीस लोकांना गोळ्या घालून खलास केला आहे, मारला आहे. घर त्यांचे उद्ध्वस्त झालेले आहेत, घरात दुखवटा निर्माण झालेला आहे. आपल्या घरातले सव्वीस माणसं आनंद लुटण्यासाठी पहलगामला गेले होते. काश्मीरच्या या भागामध्ये जीवनाला कुठंतरी आनंद मिळावा म्हणून भारतीय लोक, याच भाजपाने सांगितलं की आपण तीनशे सत्तर कलम हटवलेला आहे आणि काश्मीरमध्ये शांतता निर्माण झालेली आहे. आणि म्हणून भारतातले तीस लाख लोक पर्यटन स्थळी आनंद लुटण्यासाठी गेले होते आणि नेमकं अघटित घडलं आणि यामधले सव्वीस माणसं अतिरेक मारले गेले. आता महत्वाचा प्रश्न असा आहे की अतिरेकी सीमा तोडून पहलगाम मध्ये आलेच कसे? सुरक्षा एवढी भारताची निकामी आहे का? भारताचे पंतप्रधान आजचे नरेंद्र मोदी दोन हजार तेरा दोन हजार बाराला असणाऱ्या मनमोहन सिंग या पंतप्रधानाला विचारित होते, आतंकवादी लोक या देशात येतातच कसे? सीमा तुमच्या ताब्यात आहेत, कित्येक संस्था तुमच्या ताब्यात आहेत, मिलिटरी तुमच्या ताब्यात आहे, तरी सुद्धा या देशामध्ये अतिरेकी येतातच कसे? असा माझा खडा सवाल मनमोहन सिंग भारताचे पंतप्रधान यांना आहे, असं नरेंद्र मोदी म्हणायचे. आता नरेंद्र मोदी भारताचे पंतप्रधान आहेत, पहलगाममध्ये सव्वीस माणसं मारले गेले. आता सीमा तोडून अतिरेकी चार या काश्मीर खोऱ्यामध्ये आणि पहलगाम मध्ये आलेच कसे? भारतीय सव्वीस पर्यटक मारलेच कसे? काय करतय केंद्र सरकार? मनमोहन सिंग हे शांत स्वभावाचे होते, पण कृतीमध्ये सक्षम होते. हे नरेंद्र मोदींना नव्याने सांगायची गरज नाही. आता भारताचे पंतप्रधान तुम्ही आहात नरेंद्र मोदी. आता प्रत्येक भारतीय विचारतो, सीमा तोडून अतिरेकी पहलगाम मध्ये आलेच कसे आणि हे सव्वीस माणसं मारलेच कसे? हे प्रश्न आहेत. प्रश्न बरेचसे विचारायचे. बावीस चार दोन हजार पंचवीस रोजी पहलगामचा हल्ला झालाय. आज या हल्ल्याला दहा दिवस उलटून गेलेले आहेत. अजून तरी अतिरेकाचा बदला भारताने घेतलेला नाही. नेमकं भारतीय सैन्य आणि भारताच्या सैन्याला काय आदेश दिलेत हे काही सांगता येणार नाही, पण निश्चित भारत बदला घेईल याची प्रत्येक भारतीयांना आशा आहे. नरेंद्र मोदी मोठमोठे भाषण करतात. त्यांनी म्हणाले, बहुत बड़ी गलती की है ये अतिरेकी लोगों ने, जिन्होंने हमारे भारतीय लोगों को मार दिया है, उनके कल्पने के बाहर उसको शिक्षा मिलेगी, उन्हें कल्पना भी नहीं की, ऐसी सजा मिलेगी, उनकी कल्पने के बाहर सजा मिलेगी. हे भाषण ऐकले, पण ज्या दिवशी हल्ला झाला त्याच्यानंतर हेच नरेंद्र मोदी बिहारमध्ये प्रचार सभेला गेले, प्रचार करण्याच्या कार्यक्रमामध्ये गेले, पण अतिरेकीने मारलेल्या दुःखित पीडितांना भेटण्यासाठी गेले नाही. ज्यांच्या घरामध्ये हे तरुण मेले त्यांच्या घरात दुखवट असताना तिथे नरेंद्र मोदी गेले नाहीत, राहुल गांधी गेले.
अजून त्या प्रेताच्या अंतयात्रेची, त्यांच्या स्मशानातली, त्यांच्या प्रेतावरची राख सुद्धा शांत झाली नाही. ती राख धगधगत असताना नरेंद्र मोदी सिनेमामध्ये काम करणाऱ्या हिरो हिरोईनीच्या कार्यक्रमामध्ये कालच्या गुरुवारी मुंबईमध्ये भाषण ठोकत होते, आनंद लुटत होते. हा कार्यक्रम रद्द करता येत होता. मी आमच्या भारतातल्या सव्वीस पर्यटकाला ज्यांनी गोळ्या घालून ठार केलंय त्याचा बदला घेतल्याशिवाय असल्या कार्यक्रमामध्ये मी सहभागी होणार नाही असं नरेंद्र मोदी यांना म्हणता येत होतं. कार्यक्रम रद्द करता येत नाही, कार्यक्रम रद्द करता येत होता, पण ते नरेंद्र मोदींनी केलेलं नाही. पहिल्याच रांगेमध्ये आमिर खान होते, सलमान खान होते, हे सर्व सिने तारे या कार्यक्रमाला पहिल्या रांगेत बसून नरेंद्र मोदी यांचं भाषण ऐकत होते. नरेंद्र मोदी पहलगामच्या हल्ल्यामध्ये पाकिस्तानला रोखठोक उत्तर देण्याच्या तयारीत आहे. त्यांनी सिंधू नदीचं पाणी अडवायचा निर्णय घेतला. हा निर्णय स्वागता आहारी आहे, स्वागत करण्यासारखा आहे. पण नियोजन काय केलंय? किती दिवस पाणी अडवून ठेवणार? पाण्याला साठा कुठं करणार? आणि साठा करण्यासाठी किती वर्ष जाणार? नेमकं काय या सिंधू नदीच्या पाण्याचं नियोजन कसं केलं आहे? या सगळ्या गोष्टी अवघड आहे. या अवघड गोष्टी तुम्हाला सोप्या करण्यासाठी त्याचं काय नियोजन केलंय? तुम्ही देशाच्या पंतप्रधान या नात्याने जगाचा दौरा केला, कित्येक देशामध्ये तुम्ही जाऊन आलात, आज भारतावर वेळ आलेली आहे युद्ध करण्याची आणि भारतावर युद्ध करण्याची वेळ आली त्यावेळेस तुमच्या बाजूनी या जगातले किती देश तुमच्या बाजूनी उतरलेले आहेत. कोण कोण सपोर्ट करताय तुम्हाला? देशामधल्या सगळ्या विरोधक असणाऱ्या पक्षांनी तुम्हाला पाठिंबा दिला, प्रत्येक भारतीय नागरिकांनी तुम्हाला पाठिंबा दिला, तरी सुद्धा बावीस चार दोन हजार पंचवीस ला पहलगाम मध्ये झालेल्या हल्ल्याचं जशास तसं सडेतोड उत्तर तुम्ही दहा दिवस होऊन सुद्धा दिलेलं नाही. नेमकं भारताच्या या सुरक्षा दलाकडून कधी उत्तर मिळणार, कधी उत्तर दिलं जाईल पाकिस्तानला, याच्याकडे भारताच्या प्रत्येक नागरिकाची आशा आहे. आज पाकिस्तान छोटा आहे पण कुरापती करतो. काय कारण आहे? चीन पाकिस्तानच्या पाठीशी आहे का? अमेरिका पाकिस्तानला डायरेक्ट इनडायरेक्ट सपोर्ट करताय का? इतर देश कुणाच्या नेमकं पाठीशी आहे? आणि जर भारताला साथ देणारे असतील किंवा नसतील, पाकिस्तानला कुणाची साथ होते? एवढ्या धाडसानं या देशामध्ये सीमा पार करू करून आमच्या सव्वीस निरापराध लोकांना गोळ्या घालून खलास केला. त्यांनी कुणाचा नाही विचार केला. मग तुम्ही का विचार करत बसतात? अतिरेकाचा समूळ नष्ट करणं गरजेचं आहे, अतिरेक्याचे अड्डे संपवणं गरजेचं आहे. आणि जर कोण अतिरेक्याला सपोर्ट देत असेल तर त्या देशाच्या विरोधात सुद्धा भारतानं युद्ध करणं गरजेचं आहे. इंदिरा गांधीने पाकिस्तानचा बदला असा घेतला की तेरा दिवसाच्या युद्धामध्ये पाकिस्तान आणि बंगाल देश, दोन देश फाळणी केली या पाकिस्तानची. आता तुम्ही फक्त भाषणामध्ये म्हणालात आम्ही पाकिस्तानचे पाच तुकडे करणार आहे.
निश्चित करा, तुम्हाला भारतीय जनता, पूर्ण भारतीय जनतेचा पाठिंबा आहे. प्रत्येक व्यक्ती तुमच्या पाठीशी खंबीर आहे. पण पुन्हा पाकिस्तानने भारताच्या विरोधामध्ये कसलीही चालबाजी करता कामा नये, अशा पद्धतीची पाकिस्तानला शिक्षा होणं गरजेचं आहे. तर तुम्ही बोला, नसेल तर फक्त भपकेबाजी बोलत बसू नका. भारताचे पंतप्रधान आहात, तुम्हाला सुख दुःख कळत नाही, कशी तुमच्यावर विश्वास कसा ठेवावा भारतीय नागरिकांनी? दोन हजार एकोणीस मध्ये पुलवामा हल्ल्यामध्ये चाळीस जवान तरणे बांड पोरं मेले. पहलगाम मध्ये अठ्ठावीस सव्वीस, आकडा सव्वीस आहे, पण जखमी किती आहेत, अजून किती मरण पावलेले आहेत, काही अंदाज नाही. आणि तरीही आपल्या भारतीयांच्या पर्यटकांना, भारतीय नागरिकांना अतिरेकी आपल्या घरात घुसून मारून जातात आणि नऊ दिवस तुम्हाला साधे अतिरेकी सापडत नाहीत. नेमकं अतिरेकी गेले कुठे? नेमकं अतिरेकी कोणत्या अड्ड्यात आहेत? नेमकं अतिरेकी कोणाचे आहेत? कधी याला शिक्षा होणार? कधी पाकिस्तानी अतिरेक्याचा बदला भारत घेणार? काय सबक शिकवणार? या सगळ्या गोष्टीकडे आता भारतीय नागरिकाचं लक्ष. आम्ही भारतीय नागरिक म्हणून भारताच्या केंद्र सरकारवर संशय घेणार नाही, पण अपेक्षा मात्र निश्चित करणार. कारण तुम्हीच म्हणाला होता, पाकिस्तानने आमचे दोन जवान जर खलास केले तर आम्ही त्यांचे चार खलास करू. पाकिस्तानने आमच्या जवानाचे दोन मुंडके छाटले तर त्यांचे चार मुंडके आम्ही भारतात आणू. हे तुमच्याच भाषे आहेत. आणि या भावनिक आव्हानाला बळी पडून भारतातला प्रत्येक व्यक्ती तुमच्या पाठीशी खंबीरपणा उभारला. दोन हजार चौदाला उभारला, दोन हजार एकोणीस ला उभारला, दोन हजार चोवीस ला सुद्धा उभारला.
तरीही भारतीय पर्यटकाला मारलेल्या अतिरेक्याचा बदला अजून घेतला जात नाही. नेमकं कधी भारतीयांना न्याय मिळणार? जर नाही न्याय मिळाला तर असंच कोणीही घुसेल, भारतीयावर अन्याय करेल आणि आपण ते अन्याय चुपचाप सहन करण्याची वेळ आपल्यावर येईल. कारण लोक म्हणतील, एवढ्या एवढ्या पाकिस्ताननं बलाढ्य देशावर हल्ला करून काय केलं यांनी, भेकड आहे देश असं म्हणते लोक. भारताची ताकद खूप मोठी आहे. भारताला पूर्ण जगामध्ये एक नवीन ओळख आहे. इंदिरा गांधीला पूर्ण जग भेट होतं. त्याच पद्धतीने तुमच्याकडून आता भारतीय जनतेला अपेक्षा आहे. दहा दिवस झाले, दहा दिवस आपण अतिरेक्याचा बदला घेतला नाही. आमच्या निष्पाप सव्वीस पर्यटकांना या अतिरेक्यांनी मारलं, त्याचा बदला तर घेतलाच नाही, पण पूर्ण देश विचारतोय एवढ्या निकामी या भारताच्या सीमा कशा काय आहेत, या सीमेच्या आतमध्ये अतिरेकी घुसलेच कसे? प्रथम भारताच्या सीमा मजबूत ठेवा, भारताची सुरक्षा वाढवा, भारतात कोण घुसणार नाही याची दक्षता घ्या. या सर्व संस्थेचा राजा म्हणून भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत. नरेंद्र मोदीजी, तुम्ही मनमोहन सिंगांना हेच प्रश्न विचारत होतात की पूर्ण देशाची सुरक्षा भारताच्या पंतप्रधानाच्या हातात असते. क्या करते हैं भारत के पंतप्रधान? मैं सवाल पूछूंगा, ए देश की सुरक्षा निकम्मा कैसी है, इसकी पूरी जिम्मेदारी मनमोहन भारत के पंतप्रधान के ऊपर है. हे सगळं तुम्ही विचारलेलं आहे. आता पूर्ण भारत विचारत आहे, अजून किती दिवस वाट पाहायची आहे, अतिरेक्याचा बदला कधी घेणार आहे? याकडे पूर्ण देशातल्या प्रत्येक नागरिकांचं लक्ष आहे. तर पाहूया येणाऱ्या काळातच नरेंद्र मोदी भारताचे पंतप्रधान, अमित शहा भारतीय केंद्राचे गृहमंत्री आहेत, नेमकं काय करणार आहेत? पण निश्चित अपेक्षा आहे भारत लिचपीचा नाही, भारत मागे हटणारा नाही. भारत सडेतोड उत्तर अतिरेक्यांना देईल आणि अतिरेकीच्या पाठीमागे असणारा जो कोण देश आहे त्याला सुद्धा जशास तसं उत्तर देईल, हे अपेक्षा केंद्रीय मंत्री, भारताचे पंतप्रधान यांच्याकडून प्रत्येक भारतीयांना आहे. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये भारताचे पंतप्रधान या सव्वीस पर्यटकाच्या निष्पाप खुनाचा बदला कसा घेतील ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट मात्र सतत लिहा. चांगला व्हिडिओ वाटला तर चांगली कमेंट लिहा, चांगला वाटला नाही तरी सूचना करा. निश्चित आपण बदल करत राहूया, कारण तुमच्या सूचनेमुळे एक पाऊल पुढे जाण्याचं काम पत्रकार करत असतात. त्या पत्रकारांना सूचना करत राहावा आणि असे समाजहिताचे, देशहिताचे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतार प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.